याच्यात क्लिअर आहे.
थोडं थोडं काय झालं असतं, बातमी लीक झाली असती.
येस.
हा,
सर्वांना जय शिवराय. आज आम्ही या ठिकाणी आळेफाटा पोलीस स्टेशनला आज केलेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाबाबत आज दिवसभर आळेफाटा पोलीस स्टेशनने आम्हाला या ठिकाणी बसून ठेवलंय. या सरकारने जी दडपशाही केली ते तुम्ही सगळेजण पाहताय. आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आपल्या जुन्नर तालुक्यात आले होते. एखादा मंत्री ज्यावेळेस आपल्या तालुक्यात येतो, प्रत्येकाच्या दृष्टीने खरं तर अभिमान असतो. परंतु गेल्या काही दिवसांपासून ज्यावेळेस आपल्या सर्वसामान्य कुटुंबातील मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणावर ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात रान पेटून टाकले, प्रत्येक मराठा आज जरांगे पाटलांच्या सोबत त्या ठिकाणी उभा आहे. आणि ज्यावेळेस जरांगे पाटलांना कुठला तरी मंत्री त्या ठिकाणी येऊन चॅलेंज देतो, आणि ज्यावेळेस जर मंत्री कुठलाही असू द्या, परंतु जर जरांगे पाटलांना किंवा मराठा बांधवांना जर कोण चॅलेंज देत असेल तर निश्चितपणे माऊली शेट्टी जसं मगाशी सांगितलं की आम्ही पण मुलाईच्या मराठा बांधव कुणाचाही ठेवणार नाही, कोणताही मंत्री असो. आज आमची लढाई, आपली प्रत्येकाची लढाई, ही पिढ्यानपिढ्याची लढाई. आम्हालाही वाटतं ना आमचा मुलगा आज अधिकारी व्हावा, आम्हालाही वाटतं ना आमचा मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, चांगला त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीत प्रत्येक क्षेत्रात त्या ठिकाणी मुलांनी त्या पुढं नोकरीच्या बाबत असेल, शिक्षणाच्या बाबत असेल, आमच्या मुलांना संधी मिळावी, ही कळकळीची आमची विनंती. आणि मराठा समाज असा आहे, कुणाच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आमच्या हक्काचं मागतो, यात काही चुकीचं केलं? मी उलट जुन्नर तालुक्यातील सगळ्या मराठा समाज बांधवांना विचारतो, आमचं काय चुकलं असेल तर निश्चितपणे मराठा समाज बांधवांनी आमचे कान पकडावे. परंतु आम्ही जे आज जे आंदोलन केलं त्याचं कारणच हे होतं की अजितदादांनी ते गांभीर्याने तो विषय लक्षात घेतला पाहिजे. आणि निश्चितपणे आज जो मराठ्यांचा महापूर आज मुंबईला जो निघालाय, आज आरक्षणासाठी आपला मराठा बांधव आज मुंबईला त्या ठिकाणी चाललाय. आज उद्या मनोज जरांगे पाटील उपोषणाला त्या ठिकाणी मुंबईला बसणार आहेत. मी आता या ठिकाणी आळेफाटा पोलीस स्टेशनला सरकारला हाच इशारा देतो, उद्या जर जरांगे पाटलांना जर काही झालं तर महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा बांधव मुंबईला त्या ठिकाणी हजर असेल. कारण आम्हाला इतिहास माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे. आज जरी आम्ही सात मराठे सात मराठ्यांवर जी कारवाई झाली, परंतु वेडात मराठे वीर दौडले सात, पण सात मराठ्यांच्या मागे प्रत्येक मराठा मराठा त्या ठिकाणी हजर होता. ज्यांना इतिहासाचं त्या ठिकाणी काही गांभीर्य नाही. आज आम्हाला हे निश्चितपणे सांगतो की पानिपतला मराठ्यांनी त्या ठिकाणी जाऊन युद्ध केले. पानिपतला मुंबई आम्हाला लय जवळ आहे, मुंबई लय जवळ आहे. त्याच्यामुळे जर मराठ्यांनी जर ठरवलं तर मुंबई आम्हाला त्या ठिकाणी काबीज करायला वेळ लागणार नाही. परंतु मराठा समाज आज त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी जपून कोणाला आम्ही त्या ठिकाणी कोणाला सगळे शिस्तीने शिस्तप्रिय त्या ठिकाणी मराठा समाज आहे. कोणाला आम्हाला आम्ही दुखवत पण नाही, कोणावर चुकीचं बोलत नाही, कोणाला दुखवत पण नाही. आज प्रत्येक ठिकाणी आम्ही घरची भाकर घेऊन त्या ठिकाणी चटणी भाकर घेऊन मुंबईला पोहोचतोय. आणि या ठिकाणी जर सरकार जर असं दडपशाही करत असेल, आज दिवसभर अजितांचा दौरा पिंपळवंडी आणि या भागात होता, दिवसभर आम्हाला पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी बसून ठेवले. काय चुकीचं केलं आम्ही?
आज फक्त अजितांच्या समोर जाऊन जर आम्ही काळे झेंडे दाखवत असू त्याचं कारणच हे होतं की तुम्ही जर जरांगे पाटलांना जर त्या ठिकाणी चॅलेंज देत असेल, मराठा समाजाला त्या ठिकाणी जर चॅलेंज देत असेल तर याच्या पलीकडे दुसरी अजून एखादी प्रतिक्रिया त्या ठिकाणी उमटू शकते, हेच मी निमित्तानं सांगतो. जास्त वेळ न घेता या ठिकाणी प्रत्येक मराठा समाज बांधव आमच्यासाठी या ठिकाणी हजर झाला. आज जुन्नर तालुक्यातील प्रत्येक मराठी समाज बांधव या ठिकाणी हजर झाला. प्रत्येक समाज बांधवाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणचे चेअरमन सतीश दादा शेरकर असेल, शरददादा सोनवणे असेल, सुरेश भाऊ भोर असेल, या ठिकाणी ज्यांना ज्यांना आज मराठा समाज बांधवाला अटक झाली त्याच्यामध्ये राजेंद्र भाऊ भोर असेल, या ठिकाणी इंद्रभान गायकवाड असेल, त्याचप्रमाणे अनिल गाय अनिलदादा गाय गावडे असतील, त्याचप्रमाणे योगेश भाऊ तोडकर असतील आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज आम्ही जे आंदोलन केलं ते आमचे माऊली शेठ खंडागळे असेल, या प्रत्येकाचे मी या ठिकाणी मराठा समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तुम्ही जे आमच्यावर जे प्रेम दाखवलो त्याबद्दल मनापासून जे आभार व्यक्त करतो आणि या निमित्ताने एक विनंती करतो की आता ही आपली सुरुवात झाली, ही तर खरी तर सुरुवात आहे. उद्या आपल्याला सगळ्यांना मुंबईला जायचंय. मराठा समाजातील सगळ्या प्रत्येक बांधवांना आम्ही ही मनापासूनची आणि कळकळीची विनंती करतो. त्याचं कारणच असं आहे की आपला हा पिढ्यानपिढ्यांचा संघर्ष, आपल्याला हा आता मनोज जरांगे पाटील यांनी जो संघर्ष उभा केलाय, जे आंदोलन उभं केलंय आणि आता जर आपण त्या ठिकाणी गेलो नाही तर परत ही कधी संधी येणार नाही. म्हणून प्रत्येक समाज बांधवांनी सगळ्यांनी मुंबईला त्या ठिकाणी कळकळीने यावं, प्रत्येक आपली घरची चटणी भाकर घेऊन त्या ठिकाणी यावं. त्या ठिकाणी मराठा समाज बांधव आपला प्रत्येक मराठा समाज बांधव महाराष्ट्रातल्या त्या ठिकाणी हजर राहणार आहे. हीच मी निमित्ताने कळकळीची सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा,
सूरज भाऊ, सूरज,
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
तुम्ही स तुम्ही सगळेजण अ, अ, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या गाडीमागे धावत होता, त्यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न कर करत होते. नक्की तुम्ही काय करणार होता?
आम्ही बोलू का? आम्हाला फक्त अजितदादांना एवढंच सांगायचं होतं, तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, तुमचं जे प्रत्येक जी कमेंट आहे समाजाबद्दल, आज एवढं मोठं जरांगे पाटलांनी आंदोलन उभं केले. आज मी पाहिले, मी चार दिवस मोर्चावर होतो, बीड, परभणी, उस्मानाबाद या इकडून गावाच्या गावात त्या मोर्चामध्ये जवळजवळ करोडोच्या वरती ती लोकसंख्या आहे. आज ते आपल्या भावना त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होत्या, परंतु त्याच्यावर न बोलता ते फक्त टिंगल्या केल्यासारखं मराठी समाजाच्या. आपण काय येडे आहेत का एवढ्या मोठ्या संख्येने घरदार सोडून जातोय? आपण काय भीक मागतोय का यांच्याकडे? यांना मंत्री केला की कोणी? आपण केले, जे आपल्याकडे कामाला आहे हे आपले पैसे मोठे झाले आणि वर आपल्यावर ते तांगड्या करायच्या, हे काय आम्ही खपून घेणार नाही. आज माझ्यासारखे अनेक तरुण त्या मोर्चामध्ये आहेत. उद्या जर उलट पालट काही झालं, या असं जर भडकाऊ त्यांनी भाषण केली किंवा आपल्या अं, भावनांशी जर खेळ केला, उद्या जर मुंबईत जाऊन काय राडा झाला तर नाव कोणचं खराब होणार आहे? महाराष्ट्राचं होणार आहे. ही आपली संस्कृती नाही. म्हणून आम्ही आज ह्या एक लोकशाहीच्या मार्गानं, साध्या सरळ अं, मार्गानं अजितदादांना एक अं, संदेश दिलाय का बाबा तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करा, नसेल जमत तर खुर्च्या खाली करा, तुमच्या काय आम्ही भीक मागत नाही, तुमच्या अजितदादाला महत्व नाही, त्या खुर्चीला महत्व आहे, तुम्हाला तिथं ठीक आहे. आपली संस्कार आहेत, अजितदादा म्हणू आपण, आपले होते संस्कार आहेत मराठ्यांवर. आजा म्हणायचं कधी ते आपल्याला माहिती, आपण आजा पण म्हणू शकतो, पण मी बारीक आहे त्यांच्यापेक्षा, मला अजितदादा म्हणजे महत्वाचं वाटतं, कारण माझ्या बापाने माझ्या संस्कार केले. आज मी झिरो आहे त्यांच्या पुढं, पण मी शिवजन्मभूमीचा आहे, ते तिथे राहून एवढा माज करीत असतील, मी शिवजन्मभूमीचा आहे. महाराजांचं पहिलं स्टेशन आपलं आहे, मग अख्खा महाराष्ट्र आहे, पहिलं स्टेशन आपण आहे, आपल्याला माज किती असेल बाई भाऊ. आणि ह्या आजच्या ह्या आज जी काही घटना झाली, खरं तर हे दुर्दैव आहे आपलं, का ही वेळ आपल्या आली, उपमुख्यमंत्र्याच्या मागं आपल्याला काळे झेंडे घेऊन पळायची वेळ आली. परंतु आज त्यांचे जे काही स्टेटमेंट आहे तेच काय अजून दुसरे कोणतेही मंत्री संत्री असो त्यांच्याबद्दल जर शिवजन्मभूमीत मंत्र्या संत्र्यांनी यायचंच नाही, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मंत्र्या संत्र्यांनी आमच्या शिवजन्मभूमीत पाय ठेवायचा नाही आणि आम्ही तो ठेवून देणार नाही. तिथून पुढे अशा प्रतिक्रिया आमच्या सामान्य जनतेकडून तुम्हाला देण्यात येतील.
बरं माऊली शेठ, तुम्ही शिवसेनेच्या पक्षातले आहेत आणि सूरज वाजगे राष्ट्रवादीचे आहेत, म्हणून तुम्ही मुद्दाम एका मराठा आंदोलनाच्या खाली हे आंदोलन करताय?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे संदीपजी, मी कोणत्या पक्षाचा आहे, सुरेश भाऊ कोणत्या पक्षाचे आहे, त्याच्यापेक्षा आम्ही दोघे एक आहोत. आम्ही पहिले मराठा आहोत.
मराठा
आणि सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये आम्ही आंदोलनासाठी तुम्हाला आम्ही दिसतो. अनिल भाऊ कोणत्या पक्षाचा आहे, राजूचा पक्षाशी काही संबंध नाही, पक्षविक्ष इथं आम्ही कधी पाहिला नाही, बघत देखील नाही. कोणी नेता असला, आमचं म्हणणं हेच आहे की मराठा समाजाच्या बाबतीमध्ये आरक्षण हा वेगळा विषय, पण ज्या पद्धतीनं भाषा येते, अजितदादा भाषणामध्ये स्वतःला म्हणतात की हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. मग धरणाच्या बाबतीत अजितदादांचे शब्द आपल्याला जा आठवत नाहीत का? आज देखील पिंपळवंडीमध्ये बोलताना इतकं ते वाईट बोललेत, कोणाच्या लक्षात आले नाही माहित नाही. रात्रीचं कशाला बाहेर फिरायला जाता? अरे आमच्या इथे काय काय करायला लागते? रात्रीचा वाघोबा नागोबा एकदा जरा बारी देऊन बघा, रात्रीच्या शेतामळ्यात येऊन बघा, टिंगल्या करू नका. बिबट्याने आमच्या लहान बाळ, आमच्या या भूमीतलंच, आमच्या आळ्याच्या परिसरातलं लहान बाळ उचलून नेलंय. काल परवा देखील आमचा बोरी असेल, वारुळवाडी असेल, इथं आमच्या भगिनीवरती हल्ला झालाय. अजितदादा या सगळ्याला टिंगलीवारी घेतात. दुर्दैव हे या महाराष्ट्राचं, फक्त भाषण करण्यापुरतं ही मंडळी स्वतःला सुसंस्कृत म्हणतात, महाराष्ट्राला सुसंस्कृत म्हणतात. आणि एकीकडं महाराष्ट्राच्या धरणांमध्ये आम्ही भरायची का? मागे मागे आपण पाहिलं असेल की त्या बारामतीला कुठेतरी कार्यक्रम होता, एक महिला काय त्यांना म्हणाली की इथं शाळा काढली पाहिजे, ते म्हणले आता आम्ही वय झालं, पोरू कुठून आणायची नाही, तर ती पण आणली असती. ही भाषा आहे तुमची, तुम्ही स्वतःला सुसंस्कृत समजता.
सुसंस्कृत महाराष्ट्र समजता आणि ही भाषा तुमच्या तोंडून. काल परवा मनोज जरांगे पाटलांच्या एका आंदोलनाच्या संदर्भात ते म्हणतायत की कोणाचा मुलाहिजा ठेवायचा. अरे तुम्ही उपमुख्यमंत्री झाला म्हणजे का हुकुमशहा झालात का? याच्या विरुद्ध आमचं आंदोलन आहे. अजितदादा ही प्रवृत्ती ही वाईट प्रवृत्ती, आम्ही अजितदादांच्या विरुद्ध नाही, या प्रवृत्ती विरुद्ध आहे. तुमच्या हातात सत्तेची तलवार आहे म्हणजे तुम्ही काही करायचं काय? तुम्ही कोण गेलात? तुम्ही जनतेचे सेवक आहात. आमच्या राजूंनी सांगितलं तुम्ही जनतेचे सेवक आहात. मोदीजींबरोबर याच्याच करता गेलात काय? मोदीजी काय सांगतात? मी प्रधान सेवक आहे. तो असे प्रधान सेवक असतात का? मोदीजींनी खरं तर या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे, म्हणून हे आंदोलन आहे. आमचा मराठा समाजाच्या वतीनं ज्या पद्धतीनं आज कोट्यवधीचा मोर्चा निघालाय, कुठं मराठा समाज कोणाचं साधा खट सुद्धा करत नाही, ज्या शिस्तबद्ध पद्धतीनं मराठा चाललाय त्याला दुखवण्याचं काम तुम्ही करता आणि दुसरीकडे संस्कृतीची भाषा बोलता, ही कुठली भाषा आहे? म्हणून आम्ही हे आंदोलन केलंय. या अजितदादांच्या विरुद्ध नाही, त्या प्रवृत्तीच्या विरुद्धच आमचं आंदोलन आहे.
मनोज जरांगे पाटलांची मागणी अशी आहे की जे ओबीसी आहे त्यामधून मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, पण आपल्या विभागाचे खासदार त्यांनी एक बाईट अशी दिली की इतर कोणी कोणत्याही समाजाला धक्का न लावता आरक्षण देण्यात यावं.
बघा, आजपर्यंत सगळ्यांचं तेच म्हणणं आहे. काय म्हणणं आहे? कोणत्याही समाजावरती अन्याय होणार नाही. मग ते मुख्यमंत्री असू द्या, दोन्ही उपमुख्यमंत्री असू द्या, खासदार असू द्या, आमदार असू द्या, सारेजण तेच म्हणतायत. आमचं म्हणणं देखील तेच आहे, आम्हाला आरक्षण द्या. कोणाला धक्का लावायचा आहे, कोणाला काय करायचं हा नंतरचा भाग आहे. याच्यामध्ये खरं तर शासकीय प्रचंड त्रुटी आहेत. खरं तर आजपर्यंत कुणी बोललं नाही, पण आता मी बोलतो. माझे आजोबा, माझे पूर्वज जर कुणबी आहेत, माझे वडील जर कुणबी आहेत, तर मी माऊली खंडागळे कुणबी का नाही? मी मराठा कसा झालो? ही चूक कुणी केली? ही चूक दुरुस्त कुणी करायची? आज माझ्याकडे जर ओबीसी दाखला असेल, माझ्याकडे कुणबीचा दाखला असेल, तो एखाद्या शिक्षकाकडे घेऊन गेलो तर तो शिक्षक आमची मुलाची जात बदलून देणार आहे का? नाही देत बदलून. कसा बदलून देत? तिथं का कायदा आडवा येतो. मग मराठ्यांचे जे जातीची बदल झाला कुणब्याचा, तो कुणी केला? हा दोष कुणाचा आहे? हा दोष प्रशासनाचा आहे, त्यामध्ये काम करणाऱ्या माणसांचा आहे. त्या माणसांनी तो दोष आहे ना, तो दुरुस्त करून द्यावा. मराठ्यांचं दुसरं काहीच म्हणणं नाहीये, काहीच म्हणणं नाही आमचं. आम्हाला आरक्षण बिरक्षणानंतरचा भाग आहे. आमची जात बदलण्याचा अधिकार दिला कुणी आणि कुणाला दिला, कसा तो वापरला गेला, याच्यावर कुणी सा, साकल्यानं विचार करणार आहे का? जरा बघा, आता या नोंदी सापडतात, ते आमचे पूर्वज आहेत, माझे आजोबा असतील, पंजोबा असतील, खापर पंजोबा असतील, त्यांच्या रेकॉर्डला जर कुणबी आहे तर पुढे ते मराठा कसं आलं? ते आम्ही लावलं का? आम्ही आमच्या पोरांनी लावलं का शिकलेल्या? हे कुणी केलं? हा दोष कुणाचा आहे? हा सरकारचा दोष आहे आणि तो दोष सरकारने दुरुस्त करून द्यावा, एवढंच आमचं म्हणणं आहे, दुसरं काहीच म्हणणं नाही.
ठीक आहे, धन्यवाद.